ही अँजल नाही, ही ओरडत नाही, म्हणजे अँजल नाही. ती जरा ती बघ, ती बघ कशी बसली जमली.
ही बघ ही आहे.
असं खेळले ना ते, त्यांना चांगलं त्यांची ग्रोथ होणार. ही हरामी आहे.
म्हणून दुपारची आणते रस्त्यावर जरा.
असं वाटतं लय चिवळावं यांना, लय चिवळावं. नाही जा, बस, मार खाशील नाही तर.
तो बघ, तो बघ.
तो बघ कुठं घुसला. अरे टायगर, टायगर रोज ए, इकडे या.
या इकडे या.
वा.
अरे टायगर तो कुठे गेला? आला?
आला आला.
ऐ! अंजल या.
ए समीर ती बघ.
गेली सोनी पण गेली तिकडे.
या. या, अरे! अरे भागायचे नसते तू. आणि चौथी, आणि चौथी, चौथी, चौथी. टायगरला मारू? हं? हं?
तिला अशी बसव आणि अशी तू मार, ती पण मारते बघ आपल्याला.
अशी अशी.
काय झालं?
बघ आली.
मी बघितलं खाली का डॉगी आहे ना?
ए, बघ, बघ. मारती.
हा.
मी
अंजू बघायला लवकर लवकर या.
मी बघितलं.
अगं ते पळतात बघ किती जोर जोरात.
मी बघितलं.
गेला बाहेर.
बघितलं बघ. ही बघ, ही बाई लय आराम आहे बघ.
अरे तुम्हाला विचारलं ना मी काय त्याच्याकडे.
ही बघ,
आयुष्य.
ही बघ किती आराम आहे बघ ना. ते टायगरला भुकते मागापासून.
टायगर लपाछपी खेळतोय.
ही बघ.
अरे सोड ना तिला.
कुत्री का कुत्रा आहे?
ती कुत्री आहे, तो कुत्रा आहे. तो कुत्रा लय छान आहे, शांत आहे, पण ती कुत्रीला हराम घेऊ तेव्हा त्यांची मारामारी.
कुत्री बोलत मारायला
टायगर पकड, छू छू छू, पकड पकड पकड. बारीक पिल्लांना नाही चावत तो टायगर.
पकडला तो.
माझा बारीक पिल्लांना चावत नाही आणि कुत्रीला चावत नाही. ते बघ खेळतोय तो. <laughs> तो जाऊ देणार नाही आणि तो जातोय सारखा त्याच्या खाली जाऊन लपतोय.
हे चावते का?
नाही बाई, ही हरामी आहे. ती बघ पळते बघ ना किती स्पीड नाही ते बघ.
नाही ती
यांना अशी जागा पाहिजे.
कसलं क्यूट आहे ग.
ते समीरला तर कामच लागलं.
आई शप्पथ, कसलं भारी आहे.
डायरेक्ट पळत सुटतायत बाहेर.
काय कुठे आहे बघ. फ्रेंड,
टायगरी आपल्याला घ्यायचं?
न्यू फ्रेंड.
टायगर आपल्याला पाहिजे?
अगं बस ना असा.
टायगर तुझी स्टिक देऊ का त्यांना? स्टिक देऊ? आता मज्जा बघा. टायगरची स्टिक देते हा.
ए हे बघ कसला क्यूट आहे.
ए आले क्यूट नाही इथं घाण केली क्यूट. मांजू हे, चल या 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 या. आता कशी आले, आता कशी आले? जा, ये. ही ही हावरी आहे, इले हावरी. या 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 या. चल काम.
थोडं जरा सुचल मला वाटतं.
हरवली या.
आपण संडेला.
कशाला? काय खाली पडला?
हे बघ यांना असं काकी शिकवायचं,
बस गप.
वर मारतात उडी.
स्टिक आणायची आणि असं शिकवायचं.
हम्म?
समीर हे बघ, समीर हे बघ, हे बघ, खायला नाही द्यायचं यांना, ते त्यांचं नाही
अरे तोडून दे.
ताई पण येणार, टायगर पण येणार, तू पण येणार.
खाणं, टायगरच आहे. पण ते बघ ना, या माझं चालवायला शिकवायचं.
चालते ही ही ही.
चालती
त्याच्या डोळ्याला काय लागले टायगरच्या?
ते कचरा येतो तर.
कचरा नाही ते काहीतरी फोडून.
ए तुला नाही, चल तिकडं. आला लगेच हाय करायला. धर या.
नाही रे बाबा.
कसा वास आणि ए! अरे टायगर तुला नाही, अरे तुला नाही ना घोड्या, तुला जायचं का उडी मारायला? चल मार तू पण उडी, चल मार गो, मार मार पकड. अर्ध जा
बघ आता हे भुकतील ना त्याला, वर वर गेले ना.
वर गेले तो बघतायत बघ कसे.
हा बाबा.
हिला हिला लय मस्ती, लय लय मस्ती आहे हिला, त्याला मारते नुसती ते बघ.
अरे बाबा काय नाही काय नाही ठीक आहे का?
ए
चल या अंजल, अंजल.
नाव काय आहे?
एंजल.
एंजल.
अंजली.
ती अंजल अंजल.
अरे बॉल, अरे आवाज घेत आहेत.
अंजली आणि वैभव नाव आहे, अंजली आणि वैभव.
ए हे बघ, अरे
त्यांनाच मस्तीच करायचं.
लय मस्ती करतायत बघ. आता इथंच उभा राहील. तुझे घाबरले बघ. कुठे गेलाय, कुठे गेला? मागून मागून दादागिरी. हा
डेंजर आहे का ती?
ये बघ, ये बघ.
ए पेपर पेपर तुमच्या आता निघा तिकडा निघा.
टायगरला जोडीला सांगा ना सोबत जण.
हा जा का घर का पसारा करून ठेवतील दिवसभरात. टायगर यांना देऊ नेऊ शेपूट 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 पकडतील ना.
सकाळी मी क्लासेस गेलो ना.
हा त्याला दम देऊन बरं हे करतायत. पळतोय का कशी स्पीडनी.
भारी आहे. ती ती भारी
बोला बोला त्याला बोला.
ते टायगरला पण गावाला नेलं की असाच लांब लांब पळतो.
वाटते, भारी आहे.
इथं जागा कमी पडते त्यांना, त्यांना लय स्पीड आहे. हे बघ घरात एवढं पळा एका ढेंगेत जातील खाली गटारात डायरेक्ट.
परवा दोन्ही गटारात तोंडात पकडलं आणि गटारात दिलं फेकून.
हा अरे लागाय बिगायचं त्यांना. हे घे.
अरे हा भुकला आता,
हा.
हा कसा काय भुकला?
भुकतो तो पण.
हा, आता खेळायला लागले ते बरं, खेळायला आता लागले. हा बस झालं, बस झालं आता, बस झालं. चला मी नेऊ, मी नेऊ यांना टायगर, मी घेऊन जाऊ यांना, येऊ. टायगर दादा आहे ना, टायगर दादा आहे ना, असं का करता रे तुम्ही? हा टायगर दादा आहे ना, सोड म्हणतो शिव म्हणतो, हिला हिला लय चाळ आहे अंगात.
मारायला मारायला द्या.
बस पकड यांना टायगर, पकड. मग अशी इकडून मॅचीतून जातात, इकडून बाहेर निघतात, परत तिकडून येतात, इकडून निघतात, असं चाललंय त्यांचं खेळ. हा बघ, हा टायगर नुसता त्यांच्या मागं मागच आहे.
डॉक्युमेंटनी पाठव.
त्याला वाटतो.
हम्म मलाच आणले जात हे खेळायला आहे ना.
हं.
चला भरा याच्यात, भरा भरा भर याच्यात, भर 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 याच्यामध्ये आता.
तर आला खाईपर्यंत लय वळवळ करणार आता. फिरायला भेटलं ना.
हा अंग मोकळं झालंय त्यांचं. अशा आणत जा त्यांना, म्हणजे त्यांना ओळख ओळख राहील आमची. <laughs> आहे ना टायगर?
पाहुणे पाहुणे पाहुणे.
टायगरला एक भाऊ आणलाय आणि एक बहीण आणली. हे बघा टायगर माझा मस्त देव काय कशी वळवळ करतायत, खेळतायत.
वडे खाल्ले.
त्याचं तोंडावर पाय देतात तरी टायगर माझं काहीच करत नाही. अंगावर नाही, अंगावर नाही बघतो म्हणतो, अंगावर नको ठेवूस तू.
चला चला
चला बास्केटमध्ये निघा आता, बास्केटमध्ये. ते बघ बास्केटमध्ये पण उभे राहत आहेत बघायला.
ए,
चला, खाली हो खाली.
येडे काय रे तुम्ही लोक?
ए खाली खाली खाली, चला खाली, आतमध्ये आतमध्ये आतमध्ये. हा लाग लवकर, अरे बाहेर यायला लागलेत.
काढला बाबा त्याला.
ए पाय, हा आता राहू दे आतमध्येच. कुठे गेले? बघतायत बघतायत.
काढलास तू त्याला. तू काढला.
नानी हा, हा.
अच्छा, ते काढलं.
जा तू जा काकी, जा तू जा.
नानी
ए बाबा, ते मला झुरळची लय भीती वाटते. चालली
चला चल ए चल
कुठे गेला तो?
ए गेली गेली मम्मी गेली, मम्मी गेली गेली. ते कसे कसे कळत आहे बघ त्यांना.
चल ए चल चल चल
हे बाहेर यायसाठी बघ कसं धडपडा चाललाय त्यांचा.
मला अरे मला वाटलं तुझ्या हातात होता तो.
गेली गेली मम्मी गेली, आता राहायचं.
ए
I I I आले बाहेर आले.
चल चला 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 पाय घाल मध्ये.
टाकू का अंगावरती? नाही, लांबून
चला चला घरी जावा, घरी जावा, आता रात्र झाले. चला आता परत या, नंतर या.
लांबून
तर टायगरची मजा, टायगर आता सोडायला.
इकडं आण त्यांना.
काय करते?
त्यांना काजळ लावते, नजर लागली असेल. इकडं आण त्यांना. मग एवढ्या जणांनी बघितलंय ना. ए थांबा, अरे थांबा ना. हा बस, एक इथं लावला
काय केलंय? कुठं आहे?
लहान बाळासारखं.
आणि एक इथं. आता नाही नजर लागणार बघू.
हा, मग जाऊ दे ना, तो काय करणार?
हा मस्त.
आता
हा.
हे बघ अंजू, हे बघ समोरून जवळून दाखव. हे बघ, ए चावती इले हाला मी. हे बघ
हिला आगावे.
याला पण लावला ना.
ती बघ, ती बघ आली बाहेर.
ती बघ खाली बाहेर बघ. अरे बस, चला आता जावा तुम्ही घरी, चला जावा तुमच्या घरी, चला निघा.
मी कपडे धुवून आले आणि भांडी घासून आले ना नळातून, तिने जे भुकायचं चालू केलं ना खाणं देईपर्यंत, तिला माहिती आहे आता या आपल्याला खायला भेटेल.
हा हा ना, हा चला आता चालले ते टायगर, ते चालले आता.
चला टायगर चल चल चल
चला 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 घरी. ए हा जाईल तिच्या माग. टायगर इथं ये. थांब, याला पकडू दे मला, थांब एक मिनिट. हा आता इथं बसायचं तू बाळा, इथं बसायचं तिला, त्याला जाऊ दे.
चल टायगर टाटा.
हा टाटा टाटा.
टायगर चालले ते, ते बघ.
या या
टायगर बाय बोल, बाय.
घेऊन नको जाऊ
नाही जायचं.
बोल खाली.
आई.
नको नेऊ, नको नेऊ. अरे राहू दे त्यांना, घरी जायचं.
गेले ते, गेले गेले.
खिडकीतून बघ, खिडकीतून बघ, खिडकी खिडकी खिडकीतून खिडकीतून.
अरे बघ.
कुठे कुठे? ती बघ, ती बघ, ती बघ चालली. हा ए येईल, ए सुमित सुमित समीर समीर त्याला पकड. तो बघ जाईल माग. इकडे लवकर. ती बघ गेली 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 काकी. आणणार आहे परत, आणणार आहे. ए पोरा परत आणणार आहे, ते आणणार आहे, उद्या आणणार आहे. हा हा.
आणणार आहे की उद्या आणणार आहे, आणणार आहे. बस इथं बस, बस जा तू इथं बस, जा जा, बाहेर नको जाऊच. ती आणणार आहे, आणणार आहे आपल्याला परत उद्या खेळायला येणार आहे टायगरला घेऊन, आहे ना तागुली बरोबर. हा जावा, हुशार आहे माझा बाबल्या.
दमला तो.
दमला तो, पाणी प्यायला गेलाय.